दाखवलेला आहे की आम्ही कुठे गेलो होतो. तर आम्ही गेलो होतो वहिनीच्या माहेरी, तिथंच जेवायचा प्रोग्राम होता.
सर्वांना नमस्कार.
तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज विशेष प्रोग्राम आहे. आजचा विशेष आहे की बा आम्हाला आहे जेवायला आमंत्रण, पण विशेष म्हणजे जाणार आहे, जायची तयारी होती आमची, आईची पण सर्वांची, पण आईला थोडंसं काम असल्यामुळे आई काही तिकडे येणार नाही आहे आणि हे पण आई येणार नाही आहे. म्हणजे सर्वाला आमंत्रण दिलं होतं त्यांनी की बा <clears throat> आमची वहिनी बघितली असेल तुम्ही, तर वहिनीच्या माहेरी मंगरुळपीरला तिथं होतं आम्हाला जेवण. सर्वांना बोलावलेलं आहे, पण आई म्हणत होती की बा थोडंसं काम आहे आम्हाला, आमचं काही येणं होत नाही, पण तू तिकडे जातो तर तू जेवण करून ये. तर आज तिकडे जाणार आहे आणि केळवणाचाच म्हणजे कडकनेरचा जो कार्यक्रम असते तो तिथला शूट तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही येणार नाही ना?
नाही. बाया काय तिथून येत नाही. काम आहेत ना घरी, घरी काम असल्यामुळे.
अच्छा.
हो.
तर विषय म्हणजे तुम्हाला माहीत आहे मित्रांनो, जवळपास 10 दिवस, 10-12 दिवसच लग्नाला राहिलेले आहे आणि 10-12 दिवसामध्येच सर्व काही करायचं आहे. कारण तुम्ही पाहिलं असाल सर्व घराचा कलर वगैरे <clears throat> बरेच जण कमेंट केलेले आहे की घराला कलर मारा, कलर पण राहिलेला आहे आणि खूप सारे काम काय. आणि आई वेळेवरच जालन्याला गेलेली होती,
हो.
बरेचसे काम राहिले होते. आणि आजीला, आजीच्या हिशोबानं तर व्यवस्थित आहे आजी, म्हणजे घर सांभाळण्यासपोर्ट जे होते सर्व काही, तर चांगल्याच प्रकारचा आजी सपोर्ट देत आहे आम्हाला. कारण घरी जर म्हणजे ॲक्च्युली घरी जर राहिलं, म्हातारा माणूस वगैरे म्हणतात ना, घर सांभाळण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, तर तसंच महत्त्वाचं आहे. आणि आई तर आहेच आपल्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहतच आहे कंटिन्यू. तर थोडंसं सपोर्ट करा आमच्या चॅनलला, सबस्क्राईब करा, काही व्हिडिओमध्ये वाटत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, फेसबुकला माझं पेज आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स, तर त्या पेजला नक्की तुम्ही लाईक करा आणि फॉलो करा, कारण तिकडे पण खूप आवश्यकता आहे मला फॉलोची, जेणेकरून तुमच्या सपोर्टमुळे आमचं थोडंसं लवकर चॅनल मॉनिटाईज होईल आणि लवकर फॉलोअर वाढतील. तर नक्की सपोर्ट करा. तर आईचं तेच नियोजन होतं की बा या जायला आमंत्रण होतं पण जाणं होत नाही, त्याच्यामुळे तर दाखवायचं होतं तेच व्हिडिओमध्ये की बा
कामं आहेत ना घरी.
हां, सर्वजणाला आमंत्रण केलं होतं त्यांनी की बा घरचे जेवढे सदस्य आहे, हां.
सगळेजण या म्हणे, पण घरी काम असल्यामुळे नाही जाणं.
तर असो, जसं झालं तसं करायचं आहे आम्हाला, आणि जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता येईल तसं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही, कारण जेवढं दाखवलं तेवढं कमीच आहे. आणि तुम्हाला सांगितलं आहे, पूर्ण दाखवणं शक्य नाही आहे, पण जो जो भाग आहे किंवा जे जे पार्ट आहेत कामाचा व्हिडिओ ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे.
तर मित्रांनो चला, मला निघायचं आहे थोड्या वेळातच आणि पुढचा शूट तुम्हाला तिथला दाखवणार आहे, कशा प्रकारे जेवण वगैरे करणार आहे. तर जे काही असेल ते थोडंसं नॉर्मल असते किंवा काहीतरी नवरदेवाला जेवण द्यायचं म्हणून एक प्रकारचं सन्मानाच्या हिशोबानं त्याच्या हिशोबानं जेवण वगैरे राहते चांगलं म्हणून.
हो हो.
तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या शूटमध्ये तिकडं.
हो.
तर तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा आपला कंटिन्यू. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे मंगरुळपीर, म्हणजेच मंगरुळपीरच्या बाजूला खेळ गावच आहे छोटंसं, मंगरुळपीरलाच अटॅच सोनकास येते. तर तिथं आहे वहिनीचं माहेर, म्हणजे 2 नंबरच्या वहिनी आहे, व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर वहिनीच्या वहिनी आहे म्हणजेच माझ्या ताई. तर अशा प्रकारचं त्यानं तर आधी पाय वगैरे धुतात, त्याच्या हिशोबाने चालू होतं सर्व पाय वगैरे धुणं. आणि म्हणतात मानाचं जे केळवणाचं जेवण असते त्यासाठी असं प्रकारचं जे वगैरे असतं ना, पाय वगैरे धुतात आणि पायाला अक्षर कुकू लावतात, कुका वगैरे करून कुकू लावून त्यानंतर आपल्याला बसवतात जेवण्यासाठी. अशा प्रकारचं तिथं सर्व सजावट केली होती बघा. अशा प्रकारचं आरतीचं ताट पण सजवून घेतलं होतं ताईंनं आणि टीका लावला होता, अक्षत वगैरे लावली होती चांगल्या प्रकारचं. आणि वहिनी पण आहे तिथं बाजूला. आणि हे सर्व डेकोरेशन केलेलं आहे वहिनीच्या बहिणीनं आणि ताईनं आणि वहिनीनं, अशा प्रकारचं सर्व डेकोरेशन केलेलं होतं चांगलं बघा. अशा प्रकारचं ताट वगैरे वगैरे ओवाळणी घालत होत्या ताई. आणि माझ्याजवळ आली होती अनन्या, म्हणजेच ताईची मुलगी, वहिनीच्या वहिनीची मुलगी, म्हणजे त्याचे भाऊ आहेत गोपाल भाऊ, त्यांची मुलगी आहे. अशा प्रकारे म्हणजे ते बसले चांगले, तिथं आली होती. तिला जे जे वगैरे तिला फुलं वगैरे दिसले तर जे जे वगैरे करत होती, त्या हिशोबाने ते जवळ आली आणि तिथं बसली होती. तर जवळ घेतलं तिला. आणि आता वहिनी पण आल्या होत्या कुकू आणि अक्षित लावायला. तर अशा प्रकारचं वहिनीनं घेतलं, ओवाळणी घातली. आणि तिथंच बाजूला होती ईश्वरी दिदी, म्हणजेच वहिनीच्या बहिणीची मुलगी. तर ईश्वरी आहे अशा प्रकारचं. आणि त्यानंतर लगेच आल्या होत्या आपल्या मामी, म्हणजे वहिनीच्या आई. तर त्यांना चालू केली ती ओवाळणी. तर बघा अशी दीदी होती ईश्वर दीदी. तिला पण मी म्हटलं होतं की इकडे ये बस. ती पहिले लाजत होती, बसायला तयार नव्हती, पण नंतर बसली ती.
तर अशा प्रकारचं टीका वगैरे लावतात ना, तर मामीनं पण अक्षत लावली आणि ओवाळणी केली. तर बाजूला बसलेली ईश्वरी म्हणजेच वहिनीची 2 नंबरची बहीण आहे, त्यांची मुलगी आहे ती. आणि त्यानंतर जे आहे सीमा वहिनी म्हणजेच आपला श्लोक आणि विनय हे आहे सीमा वहिनीची मुलं, म्हणजेच माझ्या चुलत भावाची मुलं. तर अशा प्रकारचे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल आपल्या दोघं जणाला पण. तर त्यापैकी एक श्लोक म्हणजेच विनय आपल्यासोबत आलेला होता, श्लोकही आला नव्हता. तर अशा प्रकारचं चालू होता कार्यक्रम. तर त्यानंतर आली होती वहिनीची दुसरी बहीण. तर बघा त्यानं पण असा टीका वगैरे लावला होता मला, अक्षत वगैरे लावली होती आणि ओवाळणी पण घातली. आणि असे सर्वजण जवळपास 4 ते 5 जणांनी ओवाळणी वगैरे घातली. आणि सर्व जेवण्यासाठी एक प्रोग्राम म्हणून सर्वाला घरच्याला आमंत्रित केलं होतं आम्हाला. आणि बघा अशा प्रकारचा मजाक म्हणून पूर्ण कुरवडीच घेतली त्यांनी, कारण एवढे तर खाणार नव्हतं मी. त्याच्यानंतर त्यांनी थोडंसं मानाचा एक घास वगैरे दिला. थोड्या वेळातच जेवण संपून आम्ही निघालो आमच्या घरी गावकडं. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही आता घरी पोचलेल्या. वहिनी आहेत आपल्यासोबत आणि दादा तिकडे गेलेला आहे. चांगल्या प्रकारचं जो आम्ही, वहिनी तुम्ही दुपारलाच गेले होते ना?
हा.
आणि मी संध्याकाळला गेलो होतो. कुठं तुम्ही आता म्हणत असाल की कुठं, तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की आम्ही कुठे गेलो होतो. तर आम्ही गेलो होतो वहिनीच्या माहेरी, तिथंच जेवायचा प्रोग्राम होता. तिथंच केलं होतं सजून वगैरे चांगलं. आणि केळवणाचा कार्यक्रम कशा प्रकारे केला तर त्यानं पण ते दाखवलं त्यांनी किंवा अशा प्रकारचं आम्ही, तुम्ही तर पहिल्यांदाच पाहिलेलं आहे, कारण पहिल्यांदाच चालू असते ना कुठल्या कार्यक्रम म्हटलं तर. तर चांगल्या प्रकारचं जेवण वगैरे केलं होतं, पुरणाची पोळी, रस, कुरवड्या, पापड्या आणि सर्व चांगलं झालं होतं. आणि जे होते डेकोरेशन वगैरे सजावट ते पण चांगलं केलं होतं. आणि आपल्यासोबत दादा पण आले होता, अजयदा. हां, तर ठीक आहे, तो तिकडे गेलेला बाहेर. आणि विनय पण होता सोबत. विनय इकडे कुठे गेलो आपण?
मंगरुळले.
तर मंगरुळला गेलो होतो विनयच्या मामाच्या घरी, आहे ना?
हा.
आणि हे कुकू लावून घेतलं गालाला. तर श्लोक आणि विनय याच्या मामाच्या गावाला गेलो होता आपण, पण विनय सोबत आला होता, श्लोक काही आलेला नव्हता, कारण तो बाहेर गेलेला होता. आणि दादा आणि वहिनी दोघंजणं सोबत गेले होते दुपारी आणि मी तिकडेच गेलो होतो आधीच सकाळी ऑफिसला. आणि तिकडून येताना मग डायरेक्ट उतरलो मी तिकडं मंगरुळपीरला आणि मग सोबतच आलो दादा आणि आम्ही.
वहिनी. तर अशा प्रकारचे सर्व काही जे होतं ते चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला तिथं. आणि थोडंसं शूट वगैरे होता एक की बा चला निघाच्या टायमाला तिथं शूट वगैरे घ्या, पण थोडासा अंधार होता आणि व्यवस्थित काही तो असा त्या टायमाला शूट वगैरे घ्यायचं टायमाला मूड नव्हतं आणि सर्वजण आपापल्या कामात होते, त्याच्यामुळे शूट काही घेतला नाही मी. आणि जस्ट लगेच आम्ही सर्वजण निघून आलो आपल्या घरी. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये आता जस्ट आईला घेतलं असतं मी, पण आई पण बाहेर गावी गेलेली आहे. आणि आईला असं सकाळी मी सांगितलं असं व्हिडिओमध्ये त्याच प्रोग्राममध्ये की बा जो आई येणार होती आमच्यासोबत, पण आईला जावं लागलं दुसऱ्या गावाकडं, म्हणजेच काम होतं थोडंसं, त्याच्यामुळे आई आलेलं नाही आहे तिकडं. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये तिकडं म्हणजेच वहिनीच्या माहेरी तिकडं दिसले असते तुम्हाला. अशा प्रकारचा आमचा तिथं केळवणाचा कार्यक्रम झाला आणि चांगल्या प्रकारचा झाला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर अशा प्रकारचा सर्व जो आहे आजचा व्हिडिओ इथंच संपलेला आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, बाय बाय.